महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
एका आठवड्याच्या कालावधीत दोन बॉम्बस्फोट खटल्यांचे निकाल लागले. दोन्ही खटल्यांमधून आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. एका खटल्यातले आरोपी मुस्लिम होते आणि दुसऱ्या खटल्यातले आरोपी हिंदू होते. या दोन्ही निकालांच्या नंतर ज्या प्रतिक्रिया व्यक्त झाल्या त्यावरून आपल्या देशाचं चरित्र आणि चारित्र्य समोर येतं. दहशतवादी कृत्यातील गुन्हेगारांच्याकडेही धर्माच्या चष्म्यातून कसं पाहिलं जातं ते दिसून येतं. दहशतवादाला धर्म नसतो असं म्हटलं जातं, परंतु आपल्या धर्मातील दहशतवादी अनेकांना स्वातंत्र्य सैनिक वाटत असतात. या दोन्ही निकालांच्या संदर्भात चर्चा आज आपण या व्हिडिओच्या मधून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय maharashtradinman. मुंबईतले साखळी बॉम्बस्फोट आणि मालेगावचे बॉम्बस्फोट या दोन्ही निकालांच्या मधील फरक आपण लक्षात घ्यायला हवा. मुंबई बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल ट्रायल कोर्टाने दिला होता आणि त्यात आरोपींना फाशी आणि जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. त्यांनी हायकोर्टात अपील केल्यानंतर तिथं त्यांची निर्दोष मुक्तता झाली. मालेगावच्या प्रकरणात मात्र सतरा वर्षांच्या सुनावणीनंतर आलेल्या निकालात विशेष N I A न्यायालयानं सगळ्यांना निर्दोष सोडलं. मुंबईच्या प्रकरणात ट्रायल कोर्टानं शिक्षा ठोठावली होती, ती हायकोर्टानं माफ केली. तर मालेगाव प्रकरणात ट्रायल कोर्टातच सुटका झाली. मुंबईच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं आणि तिथं हायकोर्टाच्या शिक्षेला स्थगिती दिली. मात्र सुटका झालेल्या आरोपींना पुन्हा अटक करण्याचा आदेश दिला नाही. मालेगावच्या प्रकरणात सुटकेबद्दल सरकारमधल्या लोकांनी जल्लोष केला, त्यामुळं त्याविरोधात वरच्या न्यायालयात आव्हान दिलं जाण्याची शक्यता नाही. पहिला खटला आहे मुंबईत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांचा. अमेरिकेतल्या नाईन इलेव्हनच्या धर्तीवर त्याला सेवन इलेव्हन म्हटलं जातं, म्हणजे सात अकरा असं संबोधलं जातं, म्हणजे जुलै महिन्याच्या अकरा तारखेला घडलेली घटना. संध्याकाळी मुंबईतल्या लोकल ट्रेनमध्ये मुंगीलाही शिरायला जागा नसते अशा प्रचंड गर्दीच्या वेळी अवघ्या अकरा मिनिटात सात लोकल ट्रेनमध्ये हे बॉम्बस्फोट झाले होते. पश्चिम रेल्वे मार्गावर हे स्फोट झाले होते, तेही फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये. गुजराती लोक हे दहशतवाद्यांचं टार्गेट होतं. गुजरातमध्ये नरेंद्र मोदी यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात जो हिंसाचार घडवला गेला, गोध्रानंतरची प्रतिक्रिया म्हणून मुस्लिमांच्यावर हल्ले अत्याचार केले होते, त्याचा बदला घेण्यासाठी हे बॉम्बस्फोट घडवून आणल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. त्या बॉम्बस्फोटात दोनशे तीन लोकांचे बळी गेले होते आणि सातशे लोक जखमी झालेले होते. एकूण मुंबईला हादरवून टाकणाऱ्या बॉम्बस्फोटांची राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही खूप चर्चा झाली.
कारण भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत इतक्या मोठ्या संख्येनं बॉम्बस्फोट झाले होते. म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवचे जे बॉम्बस्फोट झाले होते त्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर तेवढ्याच तीव्रतेची ही अशी मोठी घटना होती. महाराष्ट्र एटीएसनं या प्रकरणाचा तपास हाती घेतला. त्यावेळी एटीएसचे प्रमुख होते KP Raghuvanshi आणि मुंबईचे पोलीस आयुक्त होते अनामी रॉय. महिन्याभरामध्ये त्या स्फोटांशी संबंधित असल्या तेरा जणांना पकडण्यात आलं. या तेरा लोकांनी पाकिस्तानातून प्र-, प्रशिक्षण घेऊन आलेल्या अकरा जणांना सोबत घेऊन हे स्फोट घडवून आणले. त्यासाठी प्रेशर कुकर बॉम्ब वापरण्यात आला असो असा आरोप लावण्यात आला. प्रेशर कुकर बॉम्ब मुंबईतल्या घाटकोपरमधल्या एका झोपडीमध्ये बनवण्यात आले आणि नंतर एका मागून एक जोडीने जाऊन हे बॉम्ब प्लांट करण्यात आले. या स्फोटांच्या मागं पाकिस्तानातल्या I S आयचा हात असल्याचंही सांगण्यात आलं. वर्षभरानंतर यातल्या एका आरोपीची एक शिडी एटीएस कडून प्रसारमाध्यमांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली, ज्यात तो लोकल ट्रेनमधले बॉम्बस्फोट आपण कसे घडवले हे सांगत असतो. दरम्यान दोन हजार आठ मध्ये मुंबई क्राईम ब्रांचचे प्रमुख राकेश मारिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली. आता एटीएस ही दहशतवादी कृत्यांची तपास करणारी स्वतंत्र यंत्रणा, मुंबई क्राईम ब्रांच ही मुंबईतल्या गुन्ह्यांची तपास करणारी वेगळी यंत्रणा. या दोन यंत्रणा वेगळ्या आहेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे सगळ्या महाराष्ट्र पोलिसांचा भाग पोलीस खात्याचाच भाग, पण यंत्रणा स्वतंत्र. तर राकेश मारिया जे गुन्हे शाखेचे प्रमुख होते त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी एक माहिती दिली. ती माहिती या साखळी बॉम्ब स्फोटाच्या प्रकरणात एटीएसनं जो तपास केलेला होता त्या तपासाला छेद देणारी होती. म्हणजे क्राईम ब्रँचला जे धागेदोरे सापडले होते त्यातून इंडियन मुजाहिदीन हे नाव पुढं आलं. आपण बऱ्याचदा हे दहशतवादी कृत्यांच्या संदर्भात इंडियन मुजाहिदीन हे नाव ऐकलं असावं. तर या इंडियन मुजाहिदीनचं नेटवर्क संपूर्ण देशभर असतं. रियाज भटकळ याच्याकडे त्याची सूत्र असतात. म्हणजे पुन्हा आपल्याला आठवत असेल की देशातल्या अनेक बॉम्बस्फोटांच्या मध्ये भटकळ बंधूंची नावं पुढे आली होती. या तपासादरम्यान सापडलेल्या सादिक नावाच्या एका आरोपीने एक माहिती दिली. दोन हजार सहा मध्ये लोकल ट्रेनमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले ते आपणच म्हणजे इंडियन मुजाहिदीनच घडवून आणल्याचं त्यानं सांगितलं. त्याचं स्टेटमेंट न्यायदंडाधिकाऱ्यांच्या पुढे नोंदवून घेतलं गेलं. त्यावेळी एटीएस मध्ये बदल झाले होते आणि एटीएसच्या प्रमुखपदी आले होते Hemant Karkare. आता या सादिकचा ताबा एटीएस कडे घेण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. दरम्यानच्या काळात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ ला मुंबईवरचा दहशतवादी हल्ला झाला. कसाबचा वगैरे कसाबचा ला त्या प्रकरणात फाशी देण्यात आली, तो दहशतवादी हल्ला. त्या हल्ल्यात Hemant Karkare शहीद झाले.
Hemant Karkare शहीद झाल्यानंतर पुन्हा आता दहशतवादी कृत्य, दहशतवादी कृत्यांचा तपास करणारे ATS पुन्हा आधीचे अनुभवी अधिकारी म्हणून KP Raghuvanshi यांना करकरेंच्या मृत्यूनंतर एटीएसच्या प्रमुखपदी आणण्यात आलं. ते रीतसर त्या सादिकची कोर्टला सादिकचा ताबा घेतात आणि सादिकचं स्टेटमेंट नोंदवून घेतात. त्यात तो आधीच म्हणजे बॉम्बस्फोट आपणच घडवल्याचं जे म्हणणं असतं ते नाकारतो. ते स्टेटमेंट आपण क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांच्या दबावाखाली दिल्याचं तो सांगतो. आता पोलिसांच्या दोन यंत्रांच्या मधलं गँगवॉर इथं स्पष्ट होतं, गुन्हे शाखा आणि एटीएस मधलं. तर त्यामुळे सरकारची नाचक्की होत असते. पण हा एकूण तपास यंत्रणाच्यामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी, तपासात गोंधळ निर्माण करण्यासाठी आरोपी उलटसलट जबाब देत असल्याची सारवासारव सरकारकडून केली जाते. या खटल्याच्या सुनावणीनंतर तेरापैकी एकाची मुक्तता करण्यात येते. उरलेल्या बारा जणांच्यापैकी सात जणांना फाशी आणि पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. शिक्षा झालेल्या सर्व आरोपींनी उच्च न्यायालयात धाव घेतली. दरम्यानच्या काळात म्हणजे कोविडच्या काळात त्यातल्या एकाचा मृत्यू झाला. उच्च न्यायालयात हे प्रकरण चालल्यानंतर या सगळ्या घटनेचा तपास चुकीच्या पद्धतीने झाल्याचा निष्कर्ष उच्च न्यायालयाने काढला आणि सगळ्यांची निर्दोष मुक्तता केली. या घटनेमध्ये जे साक्षी पुरावे करण्यात आले त्याचा ताळमेळ लागत नाही आणि त्यावर विश्वास ठेवता येणार नाही असं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. ज्यांच्यावर अन्य गुन्हे नव्हते त्यांची कारागृहातून सुटकाही झाली. भाजपच्या नेत्यांनी या निकालाच्या विरोधात थयथयाट केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं सांगितलं. त्यानुसार सरकार सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली. मात्र सुटका झालेल्या आरोपींना पुन्हा अटक करण्याचा निकालात समावेश नव्हता. त्यामुळे ज्या आरोपींची सुटका झाली ती सुटका झाली, फक्त निर्दोष मुक्तता झालेली नाही. त्यांचा खटला सर्वोच्च न्यायालयात तो प्रकरण पुढे चालणार आहे. ट्रायल कोर्टाचा निकाल दोन हजार पंधरामध्ये लागला होता आणि त्यानंतर प्रकरण उच्च न्यायालयात गेलं होतं. म्हणजे दोन हजार पंधराला ट्रायल कोर्टाचा निकाल लागला त्यावेळी आणि हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलं त्यावेळी भारतीय जनता पक्षाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार महाराष्ट्रात सत्तेवर होतं. मात्र भाजपच्या नेत्यांनी उच्च न्यायालयाने या सगळ्यांना निर्दोष सोडल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी असा कांगावा केला की जणू काँग्रेसच्या काळातच तपास योग्य न झाल्यामुळे आरोपी सुटले. म्हणजे आधीच्या तपासाच्या आधारे ट्रायल कोर्टाने त्यांना फाशी आणि जन्मठेप सुनावली होती, परंतु त्याच तपासातल्या त्रुटींच्या आधारे उच्च न्यायालयाने त्यांना सोडलं होतं.
हा सगळा फरक, हा गुंता आपल्या लक्षात घ्यावा लागतो. म्हणजे त्यातले राजकीय हेतू, राजकीय कंगोरेही लक्षात येतात. मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास एटीएसचे तत्कालीन प्रमुख Hemant Karkare यांनी केला होता. साध्वी प्रज्ञा आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह इतरांच्यावर कारवाई केली होती. करकरे शहीद शहीद झाल्यानंतर एटीएसच्या प्रमुखपदी KP Raghuvanshi आले. आता KP Raghuvanshi हे नाव इथं वारंवार येतं. म्हणजे याला आठवत असेल, हू किल्ड करकरे नावाचं निवृत्त पोलीस अधिकारी एस एम मुश्रीफ यांचं पुस्तक आहे. त्या पुस्तकात सुद्धा रघुवंशी यांच्या उजव्या गटांशी असलेल्या संबंधांचा उल्लेख येतो. म्हणजे हे फक्त काही धागे दोरे डॉट्स आपल्या मुद्दाम माहितीसाठी, म्हणजे हे डॉट्स जोडून काही तपासात किंवा या एकूण सगळ्या गोष्टींच्याकडं एक बघायची वेगळी दृष्टी प्राप्त होते. दरम्यानच्या काळात देशभरातील दहशतवादी कारवायांच्या तपासासाठी समन्वय असावा यासाठी मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालच्या युपीए सरकारनं दोन हजार आठ मध्ये एन I एची म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची स्थापना केली. माले मालेगाव बॉम्बस्फोट हे दहशतवादी कृत्य असल्यामुळे त्याचा तपास एन I एकडे गेला. दोन हजार चौदा मध्ये देशात सत्तांतर झालं, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेवर आलं आणि त्यामुळं ज्यामध्ये दहशतवादी कृत्यात समाविष्ट असलेले साध्वी प्रज्ञा, कर्नल पुरोहित वगैरे हिंदू मंडळी होती, त्यांच्या संदर्भातला सरकारचा दृष्टिकोन बदलला, सरकारचा दृष्टिकोन बदलला, तपास यंत्रणांचा दृष्टिकोन बदलला आणि तपासाची दिशाही बदलली. एन I एचे एक अधिकारी सुहास वारके यांनी या प्रकरणातले सरकारी वकील ज्या होत्या रोहिणी सालियन, देशातल्या ज्येष्ठ विधिज्ञ आहेत त्या, त्यांची त्यावेळी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की प्रज्ञा सिंग यांच्याबाबत तुम्ही थोडी मवाळ भूमिका घ्या. रोहिणी सालियन यांनी प्रतिज्ञापत्रावर ही माहिती दिली आहे. म्हणजे एकूण यावरून तपास यंत्रणेची भूमिका स्पष्ट होते. दरम्यानच्या काळात प्रज्ञा सिंग यांना प्रकृतीच्या कारणास्तव अनेकदा रजा मिळाली. आजारी असताना त्या निवडणूक त्यांनी लढवली, परंतु न्यायालयाला त्यात काही आक्षेपार्ह वाटलं नाही. एकूण खालपासून वरपर्यंत सगळ्यांनी मालेगावच्या आरोपींना सोडायचंच ठरवलं होतं. त्यासाठी उगाचच सतरा वर्ष सुनावणीचं नाटक केलं. गृहमंत्री अमित शहा यांनी आदल्या दिवशी हिंदू हा दहशतवादी असूच शकत नाही असे विधान केलं आणि दुसऱ्या दिवशी मालेगावचे आरोपी निर्दोष सुटले. हा निव्वळ योगायोग असावा असं आपण मानूया.
बंबई का हमला, बंबई के हमले के बाद आज ये दिग्विजय सिंह चले गए हैं, उन्होंने कहा है तो आर एस एस ने करा है। मान्यवर, ये क्या बोल रहे हैं, किसके लिए बोल रहे हैं, किसको बचा रहे हैं, क्या कहना चाहते हैं? और हिंदू टेरर का शगुफा किसने छोड़ा? मैं आज दुनिया के सामने, देश की जनता के सामने गर्व से कहता हूं कि हिंदू कभी टेररिस्ट नहीं हो सकता।
हम कभी टेररिस्ट नहीं हो सकते। क्या कहना चाहते हो? फर्जी टाइप के केस बनाए, एक भी केस अदालत में नहीं टिका। देशभक्त संगठनों पर आरोप लगाए आपने, सिर्फ आपकी छिछोरी राजनीति के लिए, क्षुल्लक फायदे के लिए, और फिर क्या कर लिया? फिर भी हार गए।
निर्दोष लोकांना शिक्षा होऊ नये मान्य, परंतु न्यायालयाचे निकाल ग्राह्य मानायचे तर मुंबईतले आणि मालेगावचे बॉम्बस्फोट कुणी घडवले याचं उत्तरही लोकांना मिळायला हवं ना. ते कोण देणार? ते मिळावं यासाठी न्यायालय सुद्धा आग्रह धरत नाही. या दोन्ही खटल्यांच्या मधला फरक लक्षात घ्यायला हवा. मुस्लिम आरोपी सुटल्यानंतर आणि हिंदू आरोपी सुटल्यानंतर वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रियाही बारकाईनं अवलोकन करण्यासारख्या आहेत. दहशतवादाबद्दल घृणा वाटायला पाहिजे, परंतु दहशतवादाबद्दल कुणालाही काही वाटत नाही. आपल्या धर्माचे दहशतवादी ही स्वातंत्र्य सैनिक असल्यासारख्याच राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत. मुस्लिम आरोपी निर्दोष सुटल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात जाणारे सरकार हिंदू आरोपी सुटल्यानंतर मात्र त्याला आव्हान देण्याचा विचार करीत नाही. दहशतवादाबाबत सरकारची भूमिका किती पक्षपाती आहे हे सुद्धा यातून दिसून येतं. मुंबईच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मधलं गँगवार अनेकदा दिसून आलंय. दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुद्धा ते दिसून आलं होतं आणि बॉम्ब स्फोटाच्या तपासाच्या दरम्यानही त्याची झलक पाहायला मिळाली. एकूण हे सगळं असं आहे. धन्यवाद.